नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक प्रवासात. कुंडलिनी म्हणजे आपल्या शरीरातील सुप्त ऊर्जा, जी आपल्या शरीरातील सर्व चक्रांना सक्रिय करून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती घडवते. या व्हिडिओत आपण कुंडलिनी जागृती म्हणजे काय, ती कशी साध्य करावी, तिचे फायदे आणि सावधगिरीच्या गोष्टी यावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकतो. चला या प्रवासाला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण कुंडलिनी म्हणजे काय याबद्दल चर्चा करूयात. कुंडलिनी ही आपल्या शरीरातील सुप्त शक्ती आहे, जी मेरुदंडाच्या तळाशी मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत असते. कुंडलिनी शब्दाचा अर्थ आहे गुंडाळी किंवा सर्प. ही शक्ती जागृत झाल्यावर मेरुदंडाच्या चक्रांमधून वर सरकते आणि सहस्त्रार चक्राशी एकरूप होते. आपल्या शरीरात तीन प्रमुख नाड्या आहेत. पहिली इडा नाडी, जिला चंद्रमय नाडी अथवा चंद्रनाडी असे म्हणतात, जी शांतता प्रदान करते. दुसरी पिंगला नाडी, जिला सूर्य नाडी असे म्हणतात, जी आपल्याला ऊर्जा प्रदान करते. तिसरी सुषुम्ना नाडी, जिला मध्यनाडी असे म्हणतात, जिला कुंडलिनीचा मार्ग असे देखील म्हटले जाते. कुंडलिनी जागृती म्हणजे आत्मज्ञानाकडे नेणारी वाट आहे. आता मी आपणास कुंडलिनी जागृतीच्या योग्य पद्धतींबाबत मार्गदर्शन करणार आहे. कुंडलिनी जागृतीसाठी योग्य पद्धत वापरणे आवश्यक आहे. पहिली पद्धत म्हणजे ध्यानधारणा. शांत ठिकाणी बसून कुंडलिनीच्या जागृतीसाठी ध्यान करा. ध्यान करताना ओम किंवा सोहम मंत्र जपा. मूलाधार चक्रावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. दुसरी पद्धत म्हणजे प्राणायाम. नाडी शोधन प्राणायाम म्हणजेच अनुलोम विलोम. त्याचप्रमाणे कपाल भ्रांती, भस्त्रिका यांसारखे प्राणायाम करून नाड्या शुद्ध करा. तिसरी पद्धत म्हणजे योगासन, भुजंगासन, ताडासन, सर्वांगासन आणि मूळ बंध यांसारखी योगासनं करा. चौथी पद्धत म्हणजे मंत्र जप. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.
किंवा ओम क्रीम कुंडलिन्यै नमः या मंत्राचा जप करा. पाचवी पद्धत म्हणजे गुरूंचे मार्गदर्शन. कुंडलिनी जागृतीसाठी अनुभवी गुरूंचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन घेणे महत्त्वाचे आहे. आता आपण कुंडलिनी जागृतीमुळे होणाऱ्या फायद्यांबाबत जाणून घेणार आहोत. कुंडलिनी जागृतीमुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होते. शरीरातील ऊर्जा वाढते, आरोग्य सुधारते आणि रोग प्रतिकारक शक्ती वाढते. आयुष्यातून नकारात्मकता दूर होते. कुंडलिनी जागृतीमुळे मनःशांती मिळते आणि ताणतणाव कमी होतो. निर्णय क्षमता आणि एकाग्रता वाढते. आत्मज्ञान प्राप्त होते. सहस्त्रार चक्राशी एकरूप झाल्यावर ब्रह्मांडाशी जोडले जाते. कुंडलिनी जागृतीमुळे अंतर्ज्ञान आणि सर्जनशीलता वाढते. नवनवीन शक्यता ओळखण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. सिद्धी प्राप्त होणे, भविष्य जाणण्याची शक्ती आणि उपचार क्षमता यांसारख्या शक्ती मिळतात. एखाद्याच्या मनात काय चालू आहे हे देखील समजते. जीवनाचे अंतिम सत्य समजते. कुंडलिनी जागृती ही शक्तिशाली प्रक्रिया आहे, परंतु तिच्यासोबत काही सावधगिरीही आवश्यक आहे. जर कुंडलिनी जागृती योग्य पद्धतीने केली नाही तर शरीरात अस्थिरता येऊ शकते, मानसिक संतुलन बिघडू शकते. अतिशय ऊर्जा जाणवल्यास झोपेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. नेहमी योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया करा. नियमित प्राणायाम आणि ध्यान करा. भावनिक संतुलन राखण्यासाठी नामस्मरण करा. माझ्या परिचयातील एक व्यक्ती आहेत, त्यांनी नियमित सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस नियमित श्री स्वामी समर्थ आणि ओम या दोन मंत्रांचे ध्यान आणि अनुलोम विलोम प्राणायाम करून कुंडलिनी जागृती अनुभवली. त्यांना मानसिक शांती, ऊर्जा, आत्मविश्वास प्राप्त झाला. आता मी आपणास शरीरातील सात चक्रे व त्यांच्या महत्वांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. कुंडलिनी जागृत झाल्यावर ही सातही चक्रे ऍक्टिव्ह होतात, शुद्ध होतात आणि आयुष्यात विविध प्रकारचे सकारात्मक अनुभव व शक्ती प्राप्त होतात.
पहिले चक्र म्हणजे मूलाधार चक्र, जे रिढेच्या टोकाजवळ असते. हे चक्र स्थिरता आणि सुरक्षा प्रदान करते. दुसरे चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, जे नाभी खालील भागात असते. हे चक्र सर्जनशीलता आणि आनंदाचे केंद्र आहे. तिसरे चक्र म्हणजे मणिपूर चक्र, जे नाभीजवळ असते. हे चक्र आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती प्राप्त करून देते. चौथे चक्र म्हणजे अनाहत चक्र, जे हृदयाजवळ असते. हे चक्र प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. पाचवे चक्र म्हणजे विशुद्ध चक्र, जे घशाजवळ असते. हे चक्र संवाद कौशल्य आणि सत्याचा शोध घेण्याची क्षमता प्राप्त करून देते. सहावे चक्र म्हणजे आज्ञाचक्र, जे कपाळावरील मध्यभागी असते. हे चक्र अंतर्ज्ञान आणि प्रज्ञा प्राप्त करून देते. सातवे चक्र म्हणजे सहस्त्रार चक्र, जे डोक्याच्या शिखरावर असते. या चक्राचे महत्त्व म्हणजे आत्मज्ञान आणि ईश्वराशी जोडले जाणे. कुंडलिनी जागृत झाल्यास सातही चक्रांच्या विविध सकारात्मक गोष्टी व शक्ती प्राप्त होतात. कुंडलिनी जागृती हा आत्मज्ञान आणि जीवनाच्या उच्चतम ध्येयाकडे नेणारा प्रवास आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हा मार्ग स्वीकारलात तर तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती अनुभवायला मिळेल. आजपासूनच ध्यान, प्राणायाम आणि योगाच्या माध्यमातून कुंडलिनी जागृतीसाठी प्रयत्न सुरू करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या अनुभवांबद्दल कमेंट करा. धन्यवाद.